नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी अतिशय सुंदर अशा विषयावर भाषण घेऊन आलेले आहे आणि भाषणाचा विषय आहे समाजाला न समजलेला शिक्षक. चला तर करूयात सुरुवात. मित्रांनो, आपल्या आयुष्यात काही व्यक्ती अशा असतात ज्या स्वतःच्या प्रकाशात जग उजळवतात, पण त्यांचा स्वतःचा अंधार कुणालाच दिसत नाही. शिक्षक म्हणजे अशीच एक दिवटी जी इतरांच्या वाटा उजळवत राहते, पण स्वतः मात्र शांतपणे वितळत राहते. शिक्षक म्हणजे ज्ञानाचा सागर, जो आपल्या विद्यार्थ्यांना मोत्यासारखी अमूल्य शिकवण देतो. पण हा सागर किती खोल आहे, किती वेदना, त्याग आणि संघर्ष त्याच्या लाटांमध्ये दडलेले आहेत, हे समाजाला कधीच जाणवत नाही. समाजाच्या दृष्टीने शिक्षक म्हणजे फक्त शिकवणारा, पण खऱ्या अर्थाने तो विचारांचा शिल्पकार, संस्कारांचा माळी आणि स्वप्नांचा शिल्पनिर्माता असतो. कधी कधी शिक्षकाचे कार्य उन्हात उभ्या झाडासारखे असते, ज्याच्या सावलीत अनेक पिढ्या थंडगार होतात, पण त्या झाडाच्या मुळांना लागणारा पाणी टंचाईचा त्रास कुणी पाहत नाही. समाजाच्या अपेक्षांचे ओझे, नवीन पिढीचे बदलते विचार, प्रशासनाचे नियम आणि स्वतःच्या आयुष्यातील संघर्ष या सगळ्यांचा सामना करूनही शिक्षक हसत राहतो. शिक्षक हे फक्त अक्षरांचे नव्हे तर माणुसकीचे धडे देणारे असतात. पण दुर्दैवाने समाजाला हे जाणवते फक्त शिक्षक नसला की किंवा त्याची जागा रिकामी झाली की. जसे आकाशातील तारा दिवसाढवळ्या दिसत नाही, पण रात्रीच्या अंधारातच त्याचे खरे महत्त्व समजते, तसेच शिक्षकाचे खरे मोल समाजाला उशिरा कळते. तो तारा नभातला दिवसा न दिसणारा, तो तारा नभातला दिवसा न दिसणारा, पण अंधारात मात्र वाट दाखवणारा, अंधारात मात्र वाट दाखवणारा. म्हणूनच मित्रांनो, आपण फक्त शिक्षक दिनीच नव्हे तर प्रत्येक दिवशी या न समजलेल्या व्यक्तीचे मोल जाणले पाहिजे. कारण कारण शिक्षक हेच आहेत जे आपल्या भविष्यातील पिढीचे दिशादर्शक आहेत. त्यांनी दिलेल्या शिकवणीचे ऋण आपण शब्दांनी नव्हे तर आपल्या कृतींनी फेडले पाहिजे, आपल्या कृतींनी फेडले पाहिजे. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला भाषणाचा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care, bye.